नमस्कार, मी तेजस्वी chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर सुरुवातीला सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी बटाट्यापासून मस्त अशी एक रेसिपी बनवलेली आहे. तुम्हाला जर याचा फुल व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी स्किप न करता बघा. मस्त अशी ही रेसिपी जमलेली आहे आणि खूप छान अशी झालेली आहे. बघितलं की तोंडाला पाणी येते. तुम्ही बघू शकता की खूप छान असं बटाट्यापासून मी ही रेसिपी बनवलेली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू वेळ न घालवता. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, बटाटे आहेत ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. ही बघा, मी बटाटा एक बटाटी एक मोठं बटाटं होतं ते मी उकडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या बटाट्याचं काय करायचं आहे, गार झालं की बटाटा साईडला काढायचा आहे आणि ह्या बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता ह्या बटाट्याची आपण साल काढून घेऊया. बटाटा गरम असेल तर थोडं थंड पाण्यात टाकायचं म्हणजे साल पटकन निघते. आता बटाटा थंड झालेला आहे, आता साल पण पटापटा निघते, तुम्ही बघू शकता. आता ह्या बटाट्यांचं साल काढून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, चाकून ह्या बटाट्याचे चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. चाकूने आपण ह्याचे चौकोनी काप करून घेऊया. बटाटा खूप मोठं घेतलेलं आहे मी. हे बघा, मस्त असे आपले काप तयार झालेले आहेत. आता हे बटाटे आहेत ते आपण सुट्टे करून घेऊया. आता आपण गॅस चालू करूया. गॅसवरती आता आपण तवा ठेवणार आहेत आणि तवा ज्यावेळेस गरम होईल, आता तवा स्वच्छ धुतलेला आहे. आता तव्यातलं पाणी ज्यावेळेस आटल ना त्यावेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. तुम्ही तूपही टाकू शकता, नाही तर तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही तेलही टाकू शकता. आता तव्यातलं पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे. त्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये तूप टाकणार आहे. आता तूप टाकलेलं आहे. त्यानंतर आपण जे कुकरमध्ये बटाटं जे शिजवून घेतलं होतं, त्यानंतर गार पाण्यात टाकून त्याचं साल काढलं होतं आणि ते बटाटा नंतर काय केलेलं, चाकूने आपण त्याचे तुकडे केले होते. ते बटाटा आपल्याला आता शिजवलेलं होतं ते या तव्यामध्ये एक एक काप आपल्याला सोडायचा आहे.
तवा गरम असेल त्याच्यामुळे सावकाश सोडायचा आहे, चटका बसू शकतो. आता सर्व काप आपण हे तुपामध्ये गॅसवरती तव्यावरती टाकलेले आहेत आणि वरून मी सैंधव मीठ टाकलेलं आहे. बटाटा हे पटकन आपल्याला उलता पालता करायचं नाही, कारण की पटकन केलं तर तो क्रिस्पी होत नाही. त्यासाठी आपल्याला तव्यावरती थोडा वेळ ठेवायचा आहे. त्यानंतर त्याची साईड पलटी करायची आहे, म्हणजे थोडंसं मीठ वगैरे त्याला व्यवस्थित असं लागेल. हे बघा, तुम्ही बघू शकता की खालून मस्त असं क्रिस्पीनेसपणा यायला लागलेला आहे. म्हणजे ज्या साईडला पांढरं दिसतंय ना ती साईड खाली करायची आणि जी तळलेली आहे क्रिस्पी ती वरती करायची आहे, म्हणजे खा दोन्ही साईडनंही क्रिस्पी होईल. आता खालच्या साईडनं पण आपल्याला क्रिस्पीनेस क्रिस्पीनेस येण्यासाठी आपल्याला थोडा वेळ बटाट्याचे जे काप केलेले आहेत तुकडे ते असेच ठेवायचे आहेत. दोन तीन मिनटं तसेच ठेवायचे आहेत, म्हणजे खालच्या साईडनं थोडंसं क्रिस्पीनेसपणा येईल. दोन्ही साईड व्यवस्थित क्रिस्पीनेस येण्यासाठी आपल्याला तव्यावरतीच बटाटा व्यवस्थित असं शेकून घ्यायचं आहे तुपामध्ये. ह्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर ही रेसिपी अगदी आवडीनं खातील. लहान मुलाला तुम्ही जर नुसतं बटाटं दिलं आणि त्याच्यात मीठ टाकलं तर ते खाणार नाहीत, परंतु तुम्ही या पद्धतीनं जर बटाटा बनवलं ना तर अगदी लहान मुलं आवडीनं खातील आणि त्यांचं वजनसुद्धा वाढण्यास मदत होईल, कारण बटाट्याचं सेवन केलं ना तर वजन वाढतं. त्यामुळे लहान मुलांसाठी वजन वाढणं फार गरजेचं असतं. तुम्ही लहान मुलांना या पद्धतीनं जर बटाटा बनवून दिलं तर अगदी लहान मुलं आवडीनं खातील. आता वरून आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. नसेल तर नाही टाकली तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही आता बघू शकता किती खमंग असा वास सुटलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असं शालो फ्राय झालेलं आहे. जास्त मी तुपाचा वापर केला नाही, थोडंसंच तूप इथं वापरून मी एकदम कुरकुरीत असं त्याचं जे कवच असतं ते एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असं लागतं आणि ते खायला पण खूप खमंग लागतं. तुम्हाला जर स्पायसी हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट घालू शकता, परंतु जर तोंडाची चव गेली असेल, सर्दी खोकला झाला असेल आणि काही खाऊ वाटत नसेल तर अशा वेळेस तुम्ही हे चटपटीत जिभेची चव वाढवणारी जर रेसिपी बनवली ना तर खूप छान अशी ह्याला चव असते. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण अगदी आवडीनं ही बटाट्याची रेसिपी करू शकतात.
तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा बनवा ही रेसिपी. धन्यवाद.